नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर पोलीसांचा आगळावेगळा उपक्रम, विशेष व अनाथ विद्यार्थ्यांना आरतीचा मान, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान. यंदाचा गणेशोत्सव राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याबाबत शासनाने आदेश जारी केले असून त्यानुसार पुणे शहर पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार यांच्या सूचनेनुसार प्रत्येक पोलीस ठाण्यांतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. या संकल्पनेत लोणी काळभोर पोलीस ठाण्याने घेतलेला पुढाकार कौतुकास्पद ठरत आहे. ऑगस्ट एकतीस रोजी सकाळी लोणी काळभोर पोलीस ठाण्यांतर्फे महावीर निवासी मतिमंद विद्यालयातील विशेष विद्यार्थ्यांना गणेश आरतीचा मान देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना बक्षिसे तसेच अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य म्हणजे पोलिसांच्या सामाजिक बांधिलकीचे प्रतीक ठरले. सायंकाळी सात वाजता झालेल्या आरतीचा मान ज्येष्ठ नागरिकांना व कुंजीरवाडी ग्रामस्थांना देण्यात आला. या प्रसंगी सर्व ज्येष्ठांनी पोलिसांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत अशा प्रकारचा उपक्रम प्रथमच पाहायला मिळतो आहे अशी भावना व्यक्त केली. याशिवाय गणेशोत्सवाच्या काळात रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी, स्त्रियांवरील अत्याचार प्रतिबंधक एकपात्री नाटक, व्यसनमुक्ती व सायबर गुन्हे विषयक जनजागृती तसेच मोबाईलच्या अतिवापरावरील पथनाट्य असे अनेक उपक्रम सातत्याने घेतले जात आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पन्हाळे यांच्या पुढाकारानं राबवलेले हे उपक्रम ग्रामस्थांत सकारात्मक चर्चा घडवत असून लोणी काळभोर पोलीस ठाणे सामाजिक सलोखा आणि लोकाभिमुख पोलिसिंगचे उत्तम उदाहरण ठरत असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. पुणे शहर पोलीस दलातर्फे अशा पद्धतीने प्रथमच राबविण्यात आलेले हे उपक्रम नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवत असून गणेशोत्सव हा खऱ्या अर्थाने राज्य उत्सव म्हणून समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.